ज्या लोकांनी जन्म मृत्यू अधिनियमचे कलम तेरा तीन प्रमाणे अर्ज करून त्यामध्ये पेपर पब्लिकेशन करून संपूर्ण procedure पूर्ण करून जरी जन्माचा दाखला मिळवला असेल किंवा जन्माच्या दाखल्याचे आदेश मिळवून त्या पद्धतीने तुम्ही नोंद लावून जन्माचा दाखला मिळवला असेल तर अशा नायब तहसीलदार यांच्यामार्फत मिळवलेल्या दाखल्यांची जी नोंद आहे ती आता रद्द करण्याबाबतचे आदेश माननीय जिल्हाधिकारी यांनी दिलेले आहेत. तर काय आहे याबाबतची अधिकची माहिती, कोणाच्या नोंदी ह्या रद्द होणार आहेत याबाबतची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहेत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. चला तर नमस्कार, Man with multi talent या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती जन्माचा किंवा मृत्यू दाखल्याच्या बाबतचे बरेच काही व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत आणि त्याबाबतचे अपडेट आपण देत असतो. आता दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाने एक आदेश पारित करून जन्म दाखल्याचे वितरण थांबवलेले होते. त्याला कारणीभूत गोष्ट म्हणजे जन्म दाखल्यामध्ये झालेला घोटाळा. मग आता हे स्थगित दिल्यानंतर त्यामध्ये एस आय टीची नेमणूक केली आणि एस आय टीची नेमणूकमध्येच आता चौकशी चालू आहे त्यांच्यामार्फत. आता ह्या चौकशी चालू असतानाच आणखी एक धक्कादायक जी बातमी आहे आपल्या किंवा एक गोष्ट आहे जी आपल्यासमोर आलेली आहे त्याबाबतचा आदेश देखील आपल्याजवळ आता मिळालेला आहे. तर त्यामध्ये काय झालेलं आहे, तर आपण पहिलं आपण कोर्टाकडे ज्यावेळेस अर्ज दाखल करायचो तो कोर्टाकडून आपण आदेश घेत होतो आणि त्याप्रमाणे तेरा तीनप्रमाणे आदेश घेऊन आपण नोंद लावत होतो. त्यानंतर शासनाने दोन हजार तेवीसमध्ये आदेश पारित करून ते अधिकार महसूल अधिकाऱ्यांना दिले होते. त्यामध्ये त्यांनी ते कलेक्टर किंवा प्रांत दिले होते. पण कलेक्टर किंवा प्रांत यांनी काय केलं, त्यांच्याकडचा कामाचा लोड असेल किंवा इतर काही कारणास्तव त्यांनी त्यांची जे पॉवर्स आहेत त्या डेलिगेट करून तहसीलदार यांना दिल्या होत्या. पण काही ठिकाणी तहसीलदार यांनी त्यांच्या पॉवर्स त्यांच्याकडे कामाचा लोड जास्त असल्यामुळे अप्पर तहसीलदार किंवा नायब तहसीलदार यांच्याकडे दिलेले आहेत. मग अशा पॉवर्स दिल्यानंतर त्यांच्याकडं तेरा तीन प्र प्रमाणे आता प्रकरणं सुरू आहेत किंवा चालत होती स्थगिती येईपर्यंत, आणि त्यांनी काही आदेश देऊन त्या पद्धतीने जे जन्म मृत्यूचे जे अधिकारी असतात, नोंदणी अधिकारी, जे जसं ग्रामसेवक किंवा रजिस्ट्रार जे असतात, त्यांनी त्यांच्या आदेशान्वये नोंद धरून त्या लोकांना जन्माचे दाखले म्हणजे सगळ्याच लोकांना दिलेले होते. परंतु आता एक जिल्हाधिकारी, नाशिकचे जिल्हाधिकारी आहेत ना, त्यांना एक आदेश पारित केलेला आहे की त्यांनी असं म्हटलेलं आहे की ज्या लोकां म्हणजे आम्ही ज्या पॉवर्स डेलिगेट केल्या होत्या किंवा ज्या पॉवर्स शासनाने कलेक्टरला दिल्या होत्या किंवा प्रांतांना दिल्या होत्या ते तहसीलदाराला दिलेले होते, इथपर्यंत बरोबर आहे. पण तहसीलदारांनी जे नायब तहसीलदार यांना जे पॉवर्स दिलेले आहेत, जे डेलिगेशन केलेलं आहे, हे कायद्यात बसत नाही, काही कायदा बाह्य आहे, ज्याला आपण सब डेलिगेशन असं म्हणतो, हे चुकीचं आहे. त्यामुळं त्यांच्या आदेशाने म्हणजे नायब तहसीलदार यांच्या आदेशाने मालेगावमधील जे काही जन्माच्या दाखल्याचे आदेश झालेले आहेत, जन्म जन्माच्या नोंदीबाबतचे आदेश झालेले आहेत, हे सर्व आदेश बेकायदेशीर आहेत. म्हणजे नायब तहसीलदार यांनी जर तुम्हाला पण कुणाला दिला असेल तर लक्षात असू द्या की त्यांच्या पत्रामध्ये स्पष्ट नमूद केलेलं आहे की सब डेलिगेशन हे चालत नाही, म्हणजे तहसीलदारांनीच तो जो आदेश आहे ते द्यायला पाहिजे, नायब तहसीलदारला त्या पॉवर्स नाहीत असं त्यांनी त्यांच्या लेटरमध्ये दिलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला जो आदेश मिळाला असेल, तुम्ही जरी दाखला काढला असेल आदेशाने किंवा नोंद धरली असेल तर तो आदेश तहसीलदारांचाच आहे का की नायब तहसीलदारचा आहे हे तुम्ही एकदा चेक करून घ्या. आता त्याबाबतचं लेटर मी तुम्हाला दाखवणारच आहे, त्याबाबतचा स्क्रीनशॉट दाखवणार आहे, ते मजकूरसुद्धा तुम्हाला वाचून दाखवणार आहे. फक्त तुम्ही एक लक्षात घ्या की आता ही लिस्ट पण त्यांनी जे जे लोक आता समजा मालेगावमधून कोणी जर बघत असेल तर त्यांची लिस्टसुद्धा काही त्यांनी त्या पत्रासोबत जोडलेली आहे, तर त्या लिस्टप्रमाणे त्या सर्व लोकांच्या नोंदी आहेत त्या रद्द होऊ शकतात. आता ह्या नं नोंदी रद्द करण्याचा अधिकार कोणाला असतो तर जन्ममृत्यूचे जे अधिकारी आहेत, जसं ग्रामसेवक असतील किंवा महानगरपालिकेमध्ये रजिस्ट्रार असतात, निबंधक असतात, त्यांना त्या कलम पंधरा अन्वये म्हणजे जन्ममृत्यू अधिनियमचे कलम पंधरा अन्वये एखाद्या जन्म नोंदीमध्ये किंवा मृत्यूच्या नोंदीमध्ये दुरुस्ती करायचा किंवा ती रद्द करण्याचा संपूर्ण अधिकार त्या रजिस्ट्रारला असतो. फक्त तसे पुरावे आले पाहिजे, तसं काहीतरी आलं पाहिजे. आता ह्यामध्ये सरळ सरळ साहेबांनी आदेश दिलेला आहे, त्यामुळं त्या ज्या नोंदी आहेत, ज्या लिस्टमध्ये सगळ्यांचे वर्णन म्हणजे जे नावं दिलेली असतील किंवा ज्या नोंदी आहेत त्या दिलेल्या असतील त्या लिस्टप्रमाणे सर्वांच्या नोंदी आता रद्द होणार आहेत. पण त्यातला आपल्या सर्व लोकांसाठी महत्त्वाचा मजकूर कोणता आहे तर नायब तहसीलदार यांनी दिलेला आदेशान्वये जे नोंदी लागलेल्या आहेत ते रद्द होणार आहेत, हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपण तहसीलदारामार्फत आदेश घेतलेला आहे का नायब तहसीलदारामार्फत आहे तुम्ही एकदा चेक करून घ्या, त्याप्रमाणे नोंदी लावलेल्या आहेत ते चेक करून घ्या. आता ह्यामध्ये तहसीलदारांनी जर नायब तहसीलदारांना अधिकार दिले असेल यात जनतेची काहीच चूक नाही. सब डेलिगेशन चालतं नाही चालतं हा नियमांचा त्यांना माहीत असलं पाहिजे. त्यामुळं आता ज्या लोकांनी आता ज्यांनी प्रामाणिकपणे व्यवस्थितपणे पुरावे देऊन जरी दाखले काढले असले तरीसुद्धा त्यांना अडचणीत येऊ शकतात. तर चला मग आपण आता पाहूया की त्या आदेशामध्ये काय लिहिलेलं आहे. तर आता तुम्ही स्क्रीनवर पाहत असाल की तहसील कार्यालय मालेगाव असं लिहिलेलं आहे आणि हा जो आदेश आहे हा चार तीन दोन हजार पंचवीस रोजी दिलेला आहे. आणि हा कोणाला दिलेला आहे तर निबंधक जन्ममृत्यू नोंदणी मालेगाव महानगरपालिका मालेगाव आणि गट विकास अधिकारी तथा अप्पर जिल्हा निबंधक जन्ममृत्यू पंचायत समिती मालेगाव यांना दिलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये विषय काय आहे बघा, जन्ममृत्यू नोंदणी कायदा कलम तेरा अन्वये उशिरा नोंदणीबाबतच्या आदेशाबाबत. आणि आता हे एक नंबरला जे राजपत्र दिलं ते दोन हजार तेवीसची दुरुस्ती आहे बघा, जे कोर्टाकडून जे आदेश होते संदर्भामध्ये लिहिलेले आहे बघा, ते दोन हजार तेवीसमध्ये कोर्टाकडचे अधिकार काढून महसूलला दिले होते, ते त्याबाबतचा उल्लेख केलेला आहे. त्यानंतर दोन नंबरमध्ये जे आहे ते नाशिकच्या आता ते कोणाला दिले होते पॉवर्स शासनाने कलेक्टरला दिले होते. आता ते तीन अकरा तेवीसला जे त्यांनी ते पॉवर्स आहेत ते डेलिगेट केलेले आहेत त्यानंतर पुन्हा ते डेलिगेट करत खाली खाली गेलेले आहेत आणि त्याबाबतचे लेटरचा उल्लेख केलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्यासाठी जे महत्त्वाचा जो मजकूर आहे तो फक्त मी तुम्हाला वाचून दाखवतो. तर भारत सरकार राजपत्र अकरा आठ दोन हजार तेवीसद्वारे जन्ममृत्यू नोंदणी कायदा एकोणीसशे एकोणसत्तर कलम तेरामध्ये सुधारणा करून उशिराने जन्ममृत्यूची नोंद होण्याबाबतचे आदेश देण्याचा अधिकार हे जिल्हा दंडाधिकारी, उपविभागीय दंडाधिकारी किंवा जिल्हा मान्य जिल्हा दंडाधिकारी प्राधिकृत केलेले अधि कार्यकारी दंडाधिकारी यांना प्रदान करण्यात आलेले आहेत. त्या अनुषंगाने मान्य जिल्हाधिकारी नाशिक यांच्याकडील संदर्भीय दोनच्या आदेशान्वये उशिराने जन्ममृत्यू नोंदणी होण्याबाबतचे आदेश देण्यासाठी नाशिक जिल्हाधिकारी, तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी यांना त्यांचे कार्यक्षेत्रासाठी अधिकार प्रदान करण्यात आलेले आहेत. मात्र या कार्यालयाकडे संदर्भीय क्रमांक तीनच्या आदेशान्वये सदरचे अधिकार तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी यांनी तहसीलदार कार्यालयातील नायब तहसीलदार तथा कार्यकारी दंड दंडाधिकारी यांना प्रदान केलेले आहेत. मान्य खासदार श्री किरीट सोमय्या यांनी मान्य जिल्हाधिकारी जिल्हा दंडाधिकारी यांच्याकडे दाखल केलेल्या तक्रारी तसेच शासना शासनप्राप्त तक्रारींच्या अनुषंगाने शासनाने संदर्भीय क्रमांक चार अन्वये उशिराने जन्मनोंदीबाबत देण्यात आलेल्या आदेशाच्या चौकशीसाठी विशेष तपास समिती, ज्याला आपण एस आय टी म्हणतो, नियुक्त केलेली आहे. आता आता ह्यातला सगळ्यात महत्त्वाचा मजकूर काय आहे बघा. माननीय जिल्हाधि जिल्हा दंडाधिकारी नाशिक यांनी त्यांच्याकडील संदर्भीय पत्र क्रमांक पाच अन्वये कळवले आहे की, कोणी कळवलेलं आहे? जिल्हा दंडाधिकारी नाशिक यांनी कळवलेलं आहे. काय कळवलेलं आहे की जिल्हा दंडाधिकारी यांनी कार्यकारी दंडाधिकारी तस तथा तहसीलदार यांना प्रदान केलेले अधिकार तहसीलदार यांनी त्यांचे अधीनस्थ नायब तहसीलदार यांना पुनर्प्रदान करण्याची तरतूद कायद्यामध्ये नाही. तहसीलदारांनी नायब तहसीलदारला हे अधिकार देण्याची तरतूद कायद्यामध्ये नाही. महत्त्वाचं आहे बघा. सबब सदरचे अधिकार पुनर्प्रदान केल्याबाबतचे बेकायदेशीर आदेश तत्काळ रद्द करण्यात यावे. म्हणजे तहसीलदारांनी जे नायब तहसीलदार पावर देऊन नायब तहसीलदारांनी जे काही आतापर्यंत दाखले दिले असतील, जे काही आदेश दिले असतील ते रद्द करण्यात यावे असं लिहिलेलं आहे बघा. तसेच उशिराने जन्ममृत्यू नोंदी होण्याबाबतचे आदेश नायब तहसीलदार यांनी अधिकार बाह्य वितरित वितरित केलेले आहेत. सदरचे अधिकार बाह्य व आक्षेपार्ह आदेशांवर जन्ममृत्यू नोंदणी कायदा कलम एकोणीसशे एकोणसत्तरमधील कलम पंधरा अन्वये न्यायोचित कारवाई करण्याबाबत जन्ममृत्यू नोंदणी निबंधक महानगरपालिका मालेगाव व पंचायत समिती मालेगाव यांना कळवण्याबाबत सू सूचना दिलेल्या आहेत. आता त्या खालचा जे मजकूर आहे ना तो त्या पंधरामध्ये त्यांना कसे पॉवर्स दिलेले आहेत त्याबाबतचा आहे. त्या त्याबाबत मी मगाशी तुम्हाला सांगितलेलं आहे ऑलरेडी, त्यामुळे मी काय तो मजकूर वाचून दाखवत नाही की त्यांना तो दुरुस्त जन्माच्या नोंदीमध्ये दुरुस्ती किंवा रद्द करण्याचा अधिकार त्यामध्ये प्रदान केलेला आहे. तरी तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी मालेगाव यांनी कार्यालयातील नायब तहसीलदार, अप्पर तहसीलदार यांनी जन्ममृत्यू नोंदणी कायद्याचे कलम तेरा अन्वये उशिरा जन्ममृत्यू नोंदीची आदेश निर्गमित केलेल्या आदेश प्राप्त व्यक्तींची यादी आपल्याकडे जन्ममृत्यू नोंदणी कलम कायदा कायद्यामधील कलम पंधरा अन्वये कारवाईसाठी पाठवण्यात येत आहे. आता म्हणजे यांनी काय केलं बघा, आता खाली सही पण बघा, तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी मालेगाव यांनी काय केलं की जे नोंदणी करतात जन्ममृत्यू चे जे रजिस्टर असतात, जे निबंधक असतात, जसं ग्रामपंचायतसाठी ग्रामसेवक असतात, त्या त्यांना ते आदेश केलेला आहे की मी तुम्हाला लिस्ट पाठवत आहे आणि त्या लिस्टमध्ये हे जे नायब तहसीलदार यांनी जेवढे आदेश केलेले आहेत त्याप्रमाणे ते तुम्ही जे नोंदी घेतलीत का नाही त्याच्यामध्ये तुम्ही ही ते नोंदी रद्द करा किंवा त्या दुरुस्त करायचा अधिकार जे त्यांना पंधरा नोंदी दिले त्याप्रमाणे कारवाई करावी असं स्पष्टपणे यामध्ये लिहिलेलं आहे. त्यामुळं ज्या लोकांनी म्हणजे हे झालं फक्त मालेगावपुरतं, ज्या लोकांनी नायब तहसीलदार यांच्याकडून आदेश घेतले असतील त्यांचं अडचणीमध्ये आता वाढ झालेली आहे. आता त्यांची काय त्यात चूक नाही, त्यांनी फक्त अर्ज केला, आता त्यांनी कुणाकडे द्यायचा हा त्यांचा भाग होता. जर यांनी तहसीलदाराच्या नावाने अर्ज केला असता तरी त्यांनी जर नायब तहसीलदार यांच्याकडून जर त्यांनी सगळी कारवाई करून जर आदेश घेतला असेल तर त्या बिचाऱ्या लोकांचे काही यात चूक नसणार आहे. पण आता असू द्या, जे काही असेल ते आता त्या पद्धतीने कारवाई पार पडणारच आहे. लेटर बघून तुमच्या लक्षात आलं असेल, त्या आदेशा अन्वये लक्षात आलं असेल की आता नायब तहसीलदार यांच्यामार्फत ज्यांनी आदेश घेतलेले आहेत ते प्रॉब्लेममध्ये येऊ शकतात. मालेगावमध्ये तर आहेच आहे, पण बाकीच्या लोकांसाठी सुद्धा. त्यामुळे तुम्ही सगळं चेक करून घ्या. आणि आपण आपल्या चॅनलवरती कायदेविषयक तसं बरेच इतर काही गोष्टी ज्यामध्ये ज्यातून आपल्याला ज्ञान प्राप्त होईल अशा गोष्टींबाबतची माहिती आपण आपल्या चॅनलवरून देत असतो. जर तुम्हाला अशी माहिती जर ऐकून घ्यायची असेल तर तुम्ही सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तुमच्या प्रतिक्रिया मात्र नक्की कमेंट बॉक्समध्ये करावा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, तुमची काही अजून अडचण असेल, कायदेविषयी अडचण असेल, जन्ममृत्यूबाबतची अडचण असेल, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.